नमस्कार मित्रांनो, राज्यात प्रथमच कांद्याची महाबँक स्थापन करण्यात आली आहे. या महाबँकेच्या प्रकल्पाचा शुभारंभ शुभारंभ करण्यात आला आहे. यासाठी ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर हे मदत करत आहे. या प्रकल्पासाठी न्यूक्लिअर तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. या कांदा इरेडिशनचा हा पथदर्शी प्रकल्प कांदा उत्पादकांच्या समस्येवर कायमस्वरूपी उपाय ठरेल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभेत आज सांगितले. राज्यातील अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक कांदा प्रक्रिया व साठवणुकीबाबत मुख्यमंत्री शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली विधानभवनातील मंत्रिमंडळ सभागृहात बैठक झाली. या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, राज्य उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादाजी भुसे, मुख्य सचिव मनोज सौनिक यांच्यासह वरिष्ठ प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. साठवण क्षमतेच्या अभावामुळे कांदा व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक कांदा प्रक्रिया व साठवणुकीमुळे पिकांची नासाडी होणार नाही. राज्यासाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे. या प्रकल्पामुळे कांदा पिकाचे उत्पादन वाढेल, शेतकऱ्यांच्या पिकास चांगला भाव मिळेल. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा प्रकल्प महत्त्वाचा आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाबँकेविषयी सांगितले. शेतकरी अन्नदाता असून संकटाच्या काळात त्याला मदत करण्यासाठी सरकार नेहमीच त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतं. अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर यांनी अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक कांदा प्रक्रिया व साठवणुकीसाठी सहकार्य करून पुढाकार घेतला आहे. याबाबत त्यांचे व त्यांच्या सहकाऱ्यांचे शासनाच्या वतीने मुख्यमंत्री शिंदे यांनी आभार मानले. तसेच या प्रकल्पाविषयी माहिती दिली. अशीच नवनवीन माहिती मिळवण्याकामी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.